This is Public News.
रेडगाव शिवारात झन्नामन्ना जुगारावर छापा, दोन लाख सव्वीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील रेडगाव शिवारात कॅनॉलच्या बाजूला आखाडा बाळापूर पोलिसांनी झन्ना मन्ना नावाच्या जुगारावर छापा टाकून जुगाराच्या साहित्यासह दोन मोबाईल, तीन मोटरसायकलसह दोन लाख सव्वीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज दिनांक नऊ जानेवारी रोजी प्राप्त झाली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून धोंडबा रामचंद्र बागल, राहणार बागलपार्डी, तालुका वसमत, संतोष बालाजी रायवाडे, राहणार गिरगाव, तालुका बसमत, नकुल संजय जाधव, राहणार बोराळा, तालुका बसमत, शशिकांत खोबराजी सवणकर, राहणार रेडगाव आणि त्या ठिकाणी दोन मोटरसायकल मिळून आल्या, त्या मोटारसायकलचे दोन मालक असे एकूण सहा जणांवर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जमादार संतोष नागरगोजे हे अधिक तपास करीत आहेत.